साखर कारखाने आणि सहकाराभोवती फिरणाऱ्या नगर जिल्ह्यात सध्या राजकीय घडामोडी या वेगाने घडतायत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीमुळे जिल्ह्यात sharad pawar गटाची ताकद कमी झाली. मात्र पुढे लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिणेत महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणत जिल्ह्यात sharad pawar यांचं नाणं खणखणीत आहे हे सिद्ध झालं. यानंतरच्या घडामोडीतही नगर जिल्हा हा चर्चेत राहील याची काळजी पवारांनी घेतली. पक्षाच्या वर्धापन दिनाचा सोहळा हा नगरमध्येच घेण्यात आला. तर sharad pawar यांच्या या राजकारणाची कुणकुण लागताच ajit pawar गटाचे खासदार सुनील तटकरे यांनीही आपल्या राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात ही नगरमधूनच केली. नगर जिल्ह्याचं राजकीय महत्त्व काय आहे याची जाणीव असल्याने राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी नगर जिल्ह्यावरती आता फोकस केल्याचं दिसून येतंय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हा नगर जिल्ह्याने अजित पवारांना साथ दिली. मागील विधानसभा निवडणुकीत निवडून आलेल्या सहा पैकी चार आमदारांनी ajit pawar गटात प्रवेश केला. त्यामुळे sharad pawar यांच्या गटाकडे फक्त दोनच आमदार राहिलेले होते. यापुढे sharad pawar गटातील नाराजांना आपल्या पक्षात घेत त्यांना नवीन जबाबदाऱ्या देण्यासाठी अजितदादांनीही डाव टाकायला सुरुवात केली. या काळात नगर दक्षिणेतील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. sharad pawar आणि ajit pawar या दोन्ही नेत्यांना नगर जिल्ह्याची राजकीय नस, सहकाराचं जाळं आणि त्यातून पुढे आलेलं नेतृत्व तसंच कार्यकर्त्यांची पुरेशी जाण आहे. त्यातूनच जिल्ह्यावरती लक्ष केंद्रित करण्यास आता दोन्ही नेत्यांनी सुरुवात केली आहे आणि याची पहिली झलक आपल्याला लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाली. महायुतीनं सुजय विखे यांना उमेदवारी दिली तेव्हा त्यांच्या विरोधात sharad pawar यांच्या गटाकडे उमेदवार नव्हता. नंतर मात्र आमदार निलेश लंके यांना आपल्याकडे खेचून घेण्यात त्यांना यश आलं आणि इतकंच काय तर त्यांना sharad पवारांनी निवडूनही आणलं. या मतदारसंघात पक्षाची ताकद कमी असतानाही sharad पवारांनी हा चमत्कार करून दाखवला. मात्र लोकसभा निवडणुकीतील यशानंतरही sharad pawar हे काही शांत बसले नाहीत. काहीच दिवसात पक्षाच्या वर्धापन दिनासाठी त्यांनी नगर जिल्ह्याचीच निवड केली. अर्थात यामागं त्यांचा वेगळा विचारही होताच. मेळाव्यात स्वतः उपस्थित राहून त्यांनी आगामी विधानसभेचंही राजकारण इथं सेट केले. sharad पवारांच्या या राजकीय डावपेचांना उत्तर देण्यासाठी ajit pawar गटाने सुद्धा मग हालचाली केल्या. sharad pawar गटाचा मेळावा झाल्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनीही विधानसभेच्या पूर्वतयारीसाठी राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात ही नगर जिल्ह्यातूनच केली. मागील विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित असताना ज्या विधानसभा मतदारसंघात यश मिळालं होतं त्या मतदारसंघांचा त्यांनी आढावा घेतला. शिवाय इथल्या पदाधिकाऱ्यांच्या गाठी भेटी घेत चाचपणीही केली. तर महायुतीच्या जागा वाटपात त्या जागा राष्ट्रवादीकडेच राहतील याचीही काळजी घेऊ असंही सुनील तटकरे यांनी सांगितलं. sharad pawar यांच्या पाठोपाठ दौरा घेतला हा योगायोग आहे, मात्र राज्याच्या राजकारणात नगर जिल्ह्याचं राजकीय महत्त्व आहे आणि इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकदही चांगली आहे असं सुनील तटकरे यांनी त्यांच्या नगर दौऱ्यावरती असताना स्पष्ट केलंय. एकंदरीतच या सगळ्या गोष्टींमुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी नगर जिल्ह्यावरती फोकस केल्याचं दिसून येतंय. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.